shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सतरा जुलै दोन हजार चोवीस, वार बुधवार. घराघरात आज देवशयनी आषाढी एकादशीचे व्रत केले जात आहे. विठुरायाचा गजर आज अवघ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुरू असेल. देवशयनी आषाढी एकादशीचे व्रत केल्याने परमपुण्य प्राप्त होते असे म्हणतात. या दिवशी तुळशीची पूजा केल्याने संपत्ती वाढते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा अर्चना केल्याने मनोकामना लवकर पूर्ण होतात असे सांगितले जाते. दरम्यान देवशयनी आषाढी एकादशीला धनप्राप्ती म्हणजेच लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय केले तर तुम्हाला निश्चित त्याचा लाभ होऊ शकतो. तसाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आज बुधवारी आलेल्या आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू कापुरासोबत जाळल्यामुळे तुमचे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता नष्ट होईल. आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. म्हणूनच हा उपाय तुम्ही आज नक्की करा. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे ती कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी म्हणतात. भगवान विष्णूंना ही तिथी समर्पित आहे. या दिवशी एकादशी तिथीनंतर भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात, तेव्हाच चातुर्मासाला सुरुवात होते. याचाच अर्थ देव पुढचे चार महिने निद्रा घेतात, त्यामुळे या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. पण आजच्या दिवशी काही उपाय केल्याने आयुष्य अधिक सोपं जगता येतं, सुख समृद्धी मिळते. जर तुमच्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी असं वाटत असेल तर आजच्या दिवशी काही विशेष उपाय करावेत. बघा, जर तुम्ही आर्थिक समस्येने त्रस्त असाल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही, या न त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. म्हणजेच जी लक्ष्मी घरामध्ये येते, म्हणजेच प्राप्त लक्ष्मी, ती स्थिर राहत नाही. तर लक्ष्मीला घरामध्ये स्थिर ठेवायचं असेल तर काही उपाय करावे लागतात. आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबतच हे विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय अत्यंत फलदायी असतात. याशिवाय घरामध्ये जर खूप नकारात्मकता असेल, वास्तुदोष असतील तरी देखील आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा, संकटांचा सामना तुम्हाला करावा लागतो. जसं की घरामध्ये वास्तुदोष असतील तर सतत घरामध्ये वादविवाद, भांडण, कलह होतात. कुटुंबियातील सदस्यांमध्ये सतत मतभेद असतात. घरामध्ये असलेली मुलं तुमचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा घरामध्ये लक्ष्मी कधीही नांदत नाही, कारण लक्ष्मी अशाच ठिकाणी नांदते जिथे सुख, शांती, समाधान आणि सगळ्यात महत्त्वाचं शांतता आहे. याशिवाय पितृदोष असतील तरी देखील तुम्हाला यासारख्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर एकादशी तिथी ही अतिशय शुभ मानली जाते. आजच्या दिवशी तुम्ही पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण करू शकता.
कारण पितृदोष जर असेल तर तुम्ही कुठल्याही कार्याची सुरुवात केली तर तिथे तुम्हाला सतत अपयशच येतं. पितृदोष म्हणजे काय, तर पितरांची सेवा तुमच्या हातून घडत नाही किंवा तुमच्या पूर्वजांच्या हातून पितरांची सेवा घडलेली नसेल, त्यामुळे देखील तुमच्या पिढीला किंवा तुमच्या येणाऱ्या पिढीला पितृदोषाचा सामना करावा लागतो. म्हणूनच तुमच्या घरातील मुला मुलींची विवाहाचे योग लवकर जुळून येत नाहीत. तुमच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. याशिवाय मुलांच्या करिअरविषयक काही समस्या असतात, नोकरी व्यवसायामध्ये भरभराट होत नाही, घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही, घरामध्ये सतत वादविवाद होतात. तर ही जी काही लक्षणं आहेत ती पितृदोषाची आहेत. म्हणूनच तुम्ही आजपासून संक्षिप्त श्रीमद भागवताला सुरुवात करा. बघा, प्रत्येक एकादशीला नाही जमलं तरी आजच्या एकादशीला तुम्ही आवर्जून हे पारायण करा, कारण आज केलेल्या एकादशीमुळे तुम्हाला बारा महिन्याच्या एकादशीचं संपूर्ण फळ मिळत असतं. म्हणूनच ही सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. आणि सोबतच आपल्याला संध्याकाळी जो उपाय करायचा आहे तो देखील करायचा आहे. तर सगळी कारणं मी सांगितलेली आहेत, कारणंही सांगावी लागतात. व्हिडिओ मोठा होतो, पण तुम्ही जर समजून घेतलं तर नक्कीच तुम्हाला योग्य ती माहिती मिळते आणि तुम्ही उपाय केल्यामुळे तुमच्या घरातही फरक जाणवतो. आता सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे आणि हा उपाय दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्हाला कधीही करता येईल, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी संध्याकाळी साडेसहा ते साडेसात दरम्यान करण्याचा प्रयत्न करावा. तर सगळ्यात आधी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीसमोर देखील आज आषाढी एकादशी असल्याने अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, त्यामध्ये एक लवंग एक वेलची टाकायची आणि तो दिवा तुळशीसमोर ठेवल्यानंतर तिथे बसून तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता. कनकधारा स्तोत्र हे देवी लक्ष्मीचं अतिशय प्रिय असं स्तोत्र आहे. किंवा तुम्ही अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप जरी केला तरी देवी लक्ष्मी प्रसन्न होते, कारण तिला तिच्यापेक्षाही प्रिय श्रीहरी श्री विष्णूंची सेवा आहे. त्यामुळे ही सेवा करा. त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय करायचा आहे त्यासाठी तुम्हाला देवघरासमोर एक आसन टाकायचं आहे, तिथे बसून ही सेवा करायची आहे. पण त्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर छोटी पंती घेतली तरीही चालेल. आता त्याखाली तुम्हाला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे किंवा देवांना ज्यामध्ये आपण आंघोळ घालतो ते ताम्हण तुम्ही घेतलं तरीही चालेल, कारण कापुरासोबत ज्या वस्तू आपण जाळणार आहोत त्यामुळे मातीचं भांडं गरम होऊ शकतं, म्हणूनच ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता मातीचं भांडं बऱ्याचदा कापूर जाळल्यामुळे काळं पडतं, म्हणून मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करते की खाली बुडाशी तुम्ही तांदूळ टाका, कारण तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक आहे. पण आज तुम्हाला बुडाशी तांदूळ चुकूनही टाकायचे नाहीत, कारण आषाढी एकादशीला भाताचं सेवन केलं जात नाही, तांदूळ देखील देवांना अर्पण केले जात नाही, म्हणून आपल्याला ही चूक करायची नाही. शक्य झालं तर बुडाशी माती टाका, नाही तर तशाच तुम्ही पाच भीमसेनी कापराच्या वड्या मातीच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत.
त्यावरती एक चमचे शुद्ध गाईचं तूप टाकायचं. तूप नसेल तर तशाच वड्या ठेवल्या तरी चालतील किंवा तुम्ही तुपात भिजून या वड्या घेऊ शकता, पण भीमसेनी कापराचाच वापर करा, कारण यामध्ये सकारात्मक लहरींचा संचार घरामध्ये वाढवण्याची क्षमताही जास्त असते. पण अगदीच तुमच्या घरामध्ये भीमसेनी कापूर नसेल तर साध्या कापराच्या तुम्हाला सात वड्या घ्यायच्या आहेत. यासोबत आपल्याला काही वस्तू जाळायच्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला दोन अखंड फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि सोबतच दोन वेलची, ज्याला आपण वेलदोडे किंवा विलायची असं म्हणतो, हे देखील घ्यायचं आहे, कारण ह्या दोन्हीही वस्तू लक्ष्मीला प्रिय आहेत. आणि सोबतच दालचिनीचा एक तुकडा देखील घ्यायचा आहे. खड्या मसाल्यांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो असं म्हणतात आणि हे तीनही मसाल्यांच्या वासांमुळे देवी लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. पण त्यापूर्वी आपल्याला या वस्तूंवरती सेवा करायची आहे. तर ती सेवा कोणती करायची आहे तर पहा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा उपाय करत आहोत, म्हणूनच अर्थातच आपल्याला लक्ष्मीच्या एखाद्या प्रभावी मंत्राची सेवा यावरती करायची आहे. तर ह्या तीनही वस्तू एका प्लेटमध्ये तुम्ही ठेवून उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला महालक्ष्मीचा अतिशय प्रिय मंत्र, जो की कमलात्मक मंत्र आहे, कमलात्मक मंत्र तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये सुद्धा मिळेल किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. सोळा वेळा तुम्हाला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. त्यामुळे ह्या तीनही वस्तू अभिमंत्रित होतील. बऱ्याचशा मैत्रिणींच्या कमेंट होत्या की अभिमंत्रित म्हणजे काय, तर ज्यावेळेस आपण मंत्रोच्चार करतो ती शक्ती त्या सर्व वस्तूंमध्ये उतरते आणि म्हणूनच आपण केलेला उपाय अतिशय प्रभावी ठरतो. नुसत्या घरामध्ये वस्तू जाळल्याने त्याचा प्रभाव घरामध्ये जाणवत नाही. जेव्हा योग्य ते मंत्रोच्चार होतात तेव्हाच लक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मीची सेवा ही एका ठिकाणी बसून करावी लागते. उभं राहून चालत फिरत केलेली सेवा चालत नाही, कारण लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, ती बसलेली राहावी असं वाटत असेल तर आसनावरती बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तिन्ही वस्तू घ्यायच्या आणि मंत्र बोलायचे सोळा वेळा आणि ह्या वस्तू अभिमंत्रित झाल्यानंतर तुम्हाला तो कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये ह्या तीनही वस्तू टाकायच्या आहेत. एवढी सेवा करून झाल्यानंतर ते मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे, देवघरावरून ओवाळून घ्यायचं आहे तीन वेळा आणि त्यानंतर संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं आहे. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या दारं उघडी असावीत ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण जीही नकारात्मकता किंवा जेही दोष तुमच्या घरामध्ये आहेत किंवा तुम्हाला जे दोष आहेत ते संपूर्णपणे घराबाहेर निघून जातील. आणि सगळीकडे हे मातीचं भांडं फिरवत असताना आज आषाढी एकादशी असल्याने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये हे मातीचं भांडं फिरवा, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे. आपल्या घरावरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. तुळशीवरून देखील हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते मातीचं भांडं परत आपल्याला घरात घेऊन यायचं आहे आणि देवघरासमोर ठेवून द्यायचं आहे. आता यामध्ये जी रक्षा तयार होईल ती आपल्याला कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी लावायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण यावरती सेवा केलेली आहे, त्यामुळे अतिशय सिद्ध अशी रक्षा ती तयार झालेली आहे.
त्यामुळे कुटुंबातल्या एक ना एक व्यक्तीला आपण ही रक्षा लावल्यानंतर त्यांचे सर्व दोष नाहीसे होतील. आता उर्वरित रक्षा जी आहे ती तुम्ही एखाद्या डबीमध्ये जमा करून ठेवू शकता. कोणत्याही शुभ कार्याला जात असताना ही रक्षा तुम्ही कपाळी लावून बाहेर पडू शकता किंवा तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही त्यामध्ये पाणी टाका आणि एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्ही ही रक्षा जी आहे ती टाकून देऊ शकता. दुसरा उपाय जो तुम्हाला करायचा आहे तो तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, तुम्हाला असलेले दोष घालवण्यासाठी करायचा आहे. यासाठी सेम मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला पाच ते सात भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. यावरती तुम्हाला दोन फूल असलेल्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि सोबतच तुम्हाला चिमूटभर काळे तीळ देखील ठेवायचे आहेत. कापुरासोबत ह्या सर्व वस्तू प्रज्वलित केल्यानंतर ते मातीचं भांडं संपूर्ण घरामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत फिरवायचं. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर हे मातीचं भांडं ठेवून द्यायचं आहे. जी ही नकारात्मकता आहे ती सर्व या कापुराने शोषून घेतलेली आहे. त्यामुळे दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा त्याच दिवशी ही जी रक्षा आहे ती घराबाहेर फेकून द्यायची आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.